नमस्कार. आता रात्रीचे राणी किती वाजलेत बघा,
एक चाळीस चाळीस मिनिटं
एक वाजून चाळीस मिनटं. पंधरा ऑगस्टचं उपोषण जे सुरू झालं आहे, आज उपोषणकर्ते बरेच आहेत. मी इथे बसलो आहे, त्याच्यानंतर हे बाजूला राणे बसलेत. लाक्षणिक साखळी उपोषण आहे, ह्यांच्यासोबत तिघ जण आहात ना तुम्ही, म्हणजे हे टोटल चार जण, मी एक जण.
हम्म.
हे उपोषण वेगळं आहे, माझं उपोषण वेगळं आहे. तिथे दोन महिला आहेत, त्याच्या पुढे अजून ते कोण एस टीवाले कोणतरी आहेत ना, ते किती जण आहेत?
ते दहा एक जण आहेत.
ओके. आणि त्याच्या पुढे आहेत ठाकर समाज, त्या आपल्या मागण्यांसाठी बसलेत.
हम्म. बरं.
त्याच्यात लहान मुलं, मोठी मुलं, महिला, पुरुष असे मिळून साधारण किती असतील आता एवढ्यात?
सगळ्यात नाही म्हटलं पंचवीस तीस माणूस आहे.
ते पंचवीस तीस, म्हणजे साधारण इथे साठ सत्तर व्यक्ती तरी आहेत. आणि पुन्हा एकदा विचारतो, रात्रीचे किती वाजलेत?
एक वाजून चाळीस मिनिटं झाली आहे.
एक वाजून चाळीस मिनटं झाली आहेत. उपोषण आमचं चालू आहे. आणि एक खेदाची बाब काय इथे वाटली ती सांगतोय, लाईट गेली आहे आता, लाईट गेली आहे. आणि आमच्याकडे म्हणजे मी माझ्या तयारीने सगळं टोटल सगळे डिव्हाइस घेऊन आलो आहे. मी सात दिवस लाईट नसली तरी मी माझ्या टेक्नॉलॉजीवर मी हे इथे बसलो आहे उपोषणस्थळी, लाईटी घेऊन वेगळ्या पद्धतीच्या. पण बाकीच्यांचं काय? तुम्ही जर बघत असाल की चारी बाजूने काळोख आहे. मी तुम्हाला आता उठून तो सगळं एकदा फुटेज दाखवतो. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस एवढा कालावधी पाहता नेमकं आपण स्वातंत्र्य मिळवून काय साध्य केलं आहे? बरंच काही साध्य केलं आहे, मान्य आहे. पण आता ही काय अवस्था आहे, उपोषणं करावी लागत आहेत, उपोषणकर्त्यांचे हाल आणि प्रशासनाचं दुर्लक्ष. पूर्णतः दुर्लक्ष असं मी म्हणत नाही, पोलीस आहेत सोबतीला, पोलीस आहेत, त्याही बिचाऱ्यांना विचारलं तर सकाळची ड्युटी केली आहे, त्यांनाच रात्रीच्या ड्युटीला ठेवलं आहे, ती पण माणसं आहेत, तेही बघून वाईट वाटतं. आता दुसरं दृश्य तुम्हाला मी दाखवतोय. मी आता इथून उठतोय आणि माझं काम जे आहे पत्रकारितेचं तेही मी चालू ठेवतोय आणि तुम्हाला दाखवतोय आताची भयान परिस्थिती, काय अवस्था आहे ती.
हो का?
या
एक फॅन.
हां, फॅन लावूया. आम्ही इथे फॅन लावलाय, लाईट्स लावल्या आहेत.
पण बाकीच्यांचं काय? राणिया बघा, कुठेही लाईट दिसतंय का बघा. फक्त एवढी एरियामध्ये मी माझ्या तयारीने आलो म्हणून इथे फॅन, लाईट आणि ही सुविधा केली आहे, कॅमेरे जोडले आहेत. पण इथली आजूबाजूची परिस्थिती बघा. आणि या पुढे जाऊया. ह्या महिला आहेत त्यांच्याकडे दाखवा, फोकस करा, या टॉर्च दाखवा तुमची, दाखवा. या सावकाश उतरा. बघा, ही आमची स्वतंत्र भारतातील उपोषणकर्त्यांची व्यवस्था. पोलीस आमचं संरक्षण करतील, पण जनावरं येऊन इथे लहान, हा इथे ठाकर समाजाची लोकं आहेत. इथे लाईट आहे काय बघा, आहे, दिसते. पण पण एक मिनिट, आतमध्ये लाईट आहे, कलेक्टरच्या आतील लाईट आहे. अर्थात ती असलीच पाहिजे कारण ऑफिशियल भाग आहे तो. पण रस्त्यावरची लाईट नाही. निदान उपोषणकर्त्यांकडे माणुसकीने त्यांचे प्रश्न केव्हा सुटतील मला माहिती नाही. पण आता हे जिथे झोपलेत तिथे एखादं जनावर आलं, काय झालं, दुर्घटना घडली तर काय करायचं? इथे आता लाईट नाही आहे. झोपा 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 तुम्ही, हो झोपा तुम्ही, काय नाही. लाईट नसतानाची सिच्युएशन दाखवतोय. झोपा झोपा तुम्ही काकी, दाखवा त्यांच्यावर थोडं. एवढा काळोख आहे की आमचा फ्लॅश पण त्यांच्यापर्यंत पोचत नाही आहे. न्याय मागण्यासाठी ही अशी केविलवाणी अवस्था. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आता पुन्हा आम्ही आमच्या ठिकाणी जातोय. बघा, कुठेही लाईट नाही आहे, कुठेही लाईट नाही. बघा, लाईट गेली आहे.
ए टी एमची लाईट आहे, S B I A T एमची light आहे.
आपली भूमिका चोख बजावली.
आमच्यासोबत पोलीस आहेत, पोलीस आमची काळजी घेत आहेत. पण सरपटणारं जनावर आलं तर क काय करायचं? आज लाईट दिवसभरात पंधरा ऑगस्टच्याच दिवशी दिवसभरात म्हणण्यापेक्षा काळोख पडल्यानंतर सहा वेळा गेली. सहा वेळा. एवढ्या पूर्ण परिसरात, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेरील पूर्ण परिसरात लाईट गेली आहे आणि फक्त इथे लाईट आहे. म्हणजे आम्ही प्रशासनाच्या वर पूर्ण अवलंबून जर आलो असतो तर आम्ही पण अंधारात राहिलो असतो. केव्हा सुधरेल ही आपली परिस्थिती आणि केव्हा सुधरेल, खरंच केव्हा सुधरेल?